दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik शहरात अवैध पद्धतीने गांजा विक्री सुरू असल्याचे पुन्हा एकदा समोर आले आहे. शहराच्या महत्त्वाच्या पर्यटन स्थळांपैकी एक असलेल्या फाळके स्मारकाच्या आवारात चक्क गांजा विक्री केला जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या भागातील काही जागरूक नागरिकांनी एका गांजा विक्री करणाऱ्या इसमाला पकडून पोलिसांच्या हवाली केले. यामुळे अंमली पदार्थ विरोधी पथकाने अशा चोरी छुप्या पद्धतीने 20 पर्यटन स्थळांवर केल्या जाणाऱ्या गांजाच्या विक्रीला पायबंद घालण्याची मागणी होत आहे.
तुझं नाव काय?
माझं नाव महादेव.
कुठं राहतो?
सर्व.
तुला कोणी टपरी लावून दिली?
मी भाड्याने भाड्याने घेतली.
हा, कोणी कोणी भाड्याने दिली?
शंकर. ते.
कोण शंकर?
तिकडल्या कवटावाडीमध्ये.
हे टपरी काढायची इकडं परत दिसला अरे तुला police स्टेशनला जमा करील. तो म्हणला बिड्या घ्यायला नाही आला, बिंदास कर, मी आहे इथं. मी ऐकत होतो ॲक्टिव्हवर, तो पळाला काय? मी त्याला आवाज देत होतो. काय नाव आहे त्याचं? कुठं राहतो?
त्याचं नाव नाही माहिती.
कुठं राहतो?
वरीच राहतो.
कुठं वरती?
काय माहिती वरी कुठेतरी, आम्हाला नाही माहिती.
या दोघांचे अनेक पद्धतीचे अवैध धंदे आहेत, जसे की MD चरस गांजा अशा अनेक प्रकारचे अवैध धंदे आहे. हा अवैध धंदा शौकत शेख म्हणून व्यक्ती चालवतो. या व्यक्तीवर अनेक police ठाण्यात 20 ते 25 स्वरूपाचे गंभीर गुन्हे देखील दाखल आहे. फाळके स्मारकामध्ये दररोज शेकडो नागरिक सहकुटुंब शहरातून परजिल्ह्यामधून हजेरी लावतात. येथूनच त्रिरश्मी बौद्ध लेणीला जाता येते. हे Nashik चे वैभव आहे. याबाबत गांजासारख्या अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी काही चक्क अल्पवयीन मुलांचा वापर या भागात करत असल्याची चर्चा आहे. माजी नगरसेवक राकेश दोंदे व दीपक दातीर यांनी गांजा विक्रेत्यांना रंगेहात पकडून इंदिरानगर पोलिसांच्या हवाली केले. इतक्या मोठ्या प्रमाणात या भागात असे गैरप्रकार सुरू असताना पोलिसांचे याकडे लक्ष नसल्याने संताप व्यक्त होत आहे. गुन्हे शाखेच्या गुंडांविरुद्ध अंमली पदार्थ विरोधी पथकांसह विशेष पथकाने या भागात गस्त वाढवून अशा प्रकारे अवैधरित्या अंमली पदार्थांची सर्रास विक्री करणाऱ्यांना धडा शिकवावा अशी मागणी पर्यटकांनी केली आहे. Daksh news bureau, Nashik.